akola जिल्ह्यातल्या तेल्हारा तालुक्यातल्या अडसूळ येथे एका अनोळखी इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. तेल्हारा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून तपास सुरू आहे. तेल्हारा पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या अडसूळ येथील पोलीस पाटील यांना माहिती मिळाली की अडसूळ येथे अंदुरा पुलाजवळ ईगल कंपनीजवळ एका अनोळखी इसमाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत पडलेला आहे. या माहितीवरून पोलीस पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत इसमाचं वय अंदाजे चाळीस वर्ष असावं असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. मृतकाची ओळख पटली नसून तेल्हारा पोलिसांनी सदर प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. घटनास्थळाला उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह तेल्हारा ठाणेदार यांनी भेट दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकुलवार यांच्या मार्गदर्शनाखाली तेल्हारा पोलीस करतायत.
आपल्याला अडसूळ आणि शेगाव रस्त्यावर एक अननोन बॉडी सापडलेले आहे असं माहिती मिळाली अकरा वाजता. तुरंत आपले ठाणेदार पी I Tunkalwar स्थळावर पोहोचले आणि इनिशियल इन्क्वेस्ट बॉडीचा आम्ही केलेले आहे. बॉडीचा आयडेंटिटी आता आम्ही शोधत आहे. डॉक्टरला पण आम्ही इकडे बोललेले आहे. डॉक्टर ते येऊन स्पॉट पी एम ई केलेले आहे. आणखी पुढीलची कारवाई सुरू आहे.